नमस्कार, मी Milind Pagare आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघूया इयत्ता सातवी गणित घटक आहे कोन व कोनांच्या जोड्या. आज आपण उपघटक बघणार आहोत संलग्न कोन. शेजारच्या आकृतीतील कोन पहा. कोन BMQ, कोन BMQ व कोन QMD, कोन QMD या कोनांची किरण MQ ही एक भुजा सामायिक आहे. MQ ही या दोन्ही कोनांची सामायिक भुजा आहे आणि M हा शिरोबिंदू सामायिक आहे. हा M शिरोबिंदू सुद्धा सामायिक आहे. या कोनांच्या अंतर्भागात एकही बिंदू सामायिक नाही. या अंतर्भागातले जर बिंदू असतील तर ते वेगळे आहेत, या अंतर्भागात बिंदू असतील तर ते वेगळे आहेत, म्हणजे ते सामायिक नाहीत. हे कोन एकमेकांचे शेजारी आहेत आणि अशा कोनांना संलग्न कोन म्हणतात. हा कोन BMQ आणि कोन QMD हे कोन संलग्न कोन आहेत. संलग्न कोनांची एक भुजा सामायिक असून उरलेल्या दोन भुजा सामायिक भुजेच्या विरुद्ध बाजूंना असतात आणि त्यांचा शिरोबिंदू सामायिक असतो. संलग्न कोनांचे अंतर्भाग विभिन्न असतात. आपण आधी बघितलंच की ही एक भुजा ही सामायिक आहे, उरलेल्या दोन भुजा सामायिक भुजेच्या विरुद्ध, म्हणजे ही विरुद्ध दिशेला आहे आणि ही भुजा सुद्धा विरुद्ध दिशेला आहे. अंतर्भाग या कोनाचा वेगळा आहे, अंतर्भाग या कोनाचा वेगळा आहे, म्हणजेच हे कोन BMQ आणि कोन QMD, कोन QMD हे संलग्न कोन आहेत.
या आकृतीत कोन BMD आणि कोन BMQ, कोन BMD आणि कोन BMQ या कोनीचीही MB ही भुजा, MB ही भुजा सामायिक आहे, पण ते संलग्न कोन नाहीत कारण त्यांचे अंतर्भाग विभिन्न नाहीत. आज आपण संलग्न कोन समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत, तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.